नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. मालेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी स्वतःचे मुंडन करून केले उपोषण. सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालेगाव अंतर्गत सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस व एकोणावीस वीस
नमस्कार, साहेबराव वाघ.
या कालावधीतील बचत रकमेतील तीस करोड बचत खात्याच्या झालेल्या अपहाराच्या कामांची संपूर्ण एस्टिमेट, मोजमाप पुस्तिका, काम चालू होण्यापूर्वीचा समतोल नकाशा व कामांचे लॅटलॉंग फोटोसह तसेच मालेगाव तालुक्यातील कुसुंबा रोड फुलेनगर ते दसानेपर्यंत झालेला रस्ता या दोघांचे क्वालिटी कंट्रोलसह ए सी बी खाते मार्फत चौकशी होऊन दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी तालुक्यातील खडकी येथील सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी आज दिनांक सव्वीस जानेवारीपासून मालेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वारावर सार्वजनिक बांधकामच्या नावाने मुंडन करून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की वरील मागण्यांबाबत कार्यवाही विचार न केल्यास आणखी तीव्र बेमुदत आंदोलन उपोषण करण्यात येईल. या दरम्यान उपोषणकर्त्याच्या प्रकृतीस काही बरे वाईट परिणाम झाल्यास संपूर्ण जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असणार, असा इशारा देण्यात आला आहे. या उपोषणास सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते अरुण माऊली पाटील, साहेबराव वाघ, प्रवीण मगरे, राकेश बोरसे, महेंद्र बोरसे, सागर पाटील, पंकज पाटील, संदीप जगताप, वसंत अहिरे, ललित जाधव, रामदास बच्छाव, गणेश शाह, न्हावी गणेश सोनवणे यांनी पाठिंबा दिला आहे.
सुद्धा या संदर्भात माहिती त्यांनी दिलेली आहे, परंतु दुर्दैवाने एवढा निषेध होताना आजचा प्रजासत्ताक दिन आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रजासत्ताक दिनाच्या आजच्या दिवशीच दुर्दैवाने उपोषण करावं लागते आणि ह्या जबाबदार यंत्रणा किंवा जे जबाबदार अधिकारी असतील यांचा निषेध करायला माझ्याकडे शब्द नाहीत. ह्या यंत्रणेचा, ह्या जबाबदार अधिकाऱ्यांचा मी कडक शब्दात निषेध करतो आणि त्यांना सुबुद्धी देव. भ्रष्टाचार काय कसा झाला, काय झाला, नुसतं चौकशा सुद्धा करू शकत नाही. तीस कोटी रुपयाचा अपहार स्पष्ट आरोप माहिती अधिकार कार्यकर्त्याचा असताना तुम्ही साध्या चौकशा ए सी बीकडे नाही, कुठलीही यंत्रणा करत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, सुप्रिटेंडेंट इंजिनियर आणि चीफ इंजिनियर बांधकाम विभाग यांच्याकडे सुद्धा वेळोवेळी तक्रारी झाल्या आहेत. एवढा अज्ञान आणि माहिती अधिकाराच्या संदर्भामध्ये हे जे माहिती अधिकारी आहेत यांना कुठली अक्कल नाही. मी स्पष्ट आणि जबाबदारीने बोलतो की माहिती देताना, माहिती अधिकाराचा कायदा राबवताना त्या संदर्भामध्ये काय कायदे आहेत याचं सुद्धा ह्या अधिकाऱ्यांना ज्ञान नाही. आमचा आता एक कार्यकर्ता म्हटला की यांना फक्त खडी टाकणे, वाळू टाकणे, डांबर काढणे, त्याच्यानंतर पैसे खाणे, याच्या पलीकडे कुठलंही ज्ञान नाही.
याच्यात माहिती अधिकार कार्यकर्त्यांना त्रास देण्यासाठी उलटी सुलटी उत्तरं माहिती अधिकाराच्या पत्रव्यवहारामध्ये केली जातात आणि ह्यांना कुठल्याही प्रकारचे ह्यांना प्रशिक्षण नाही आणि असेल बी तरी ही भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून यांची विकृती आहे की माहिती अधिकाराच्या मा-, अधिकारातून माहिती द्यायची नाही. अशा पद्धतीने त्यांचे हा ह्या सगळ्या घटनेचा आणि सगळ्या कार्याचा मी स-, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ राज्य कार्यकारिणीच्या वतीने मी यांचा.
मी संदीप केवळ जगताप, अ, फुलेनगर ते दसाणे रस्त्याला राहतो. मी तिसऱ्या दिवशी रस्त्याने जात होतो तेव्हा खड्डे मोजले तर एक एका एक एक ते दीड किलोमीटरच्या दरम्यानमध्ये तिसऱ्याच दिवशी चौतीस ते पस्तीस खड्डे होते. आम्ही तो पूर्ण खड्डे मोटरसायकलवरती मोजलेले होते. त्याच्यामुळे एकदम निकृष्ट दर्जा दर्जाचं काम झालेलं आहे रस्त्याचं. आम्ही स्वतः तिथे राहतो.
मी प्रदीप पोपटराव मोरे, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता, जनहितासाठी सामाजिक कार्य करत असतो. तसंच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या उपोषण झाले. आता हे तिसरं उपोषण गेल्या नऊ तारखेला मी सार्वजनिक बांधकाम खाते सचिव मंत्रालय यांच्याकडे नऊ एक दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलं आणि तिथं सांगितलं की मला तिसरं उपोषण मी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नावाने मुंडन करून करणार आहे. तर या एक फुलेनगर मालेगाव तालुक्यात सर्वच रस्ते खराब आहेत, त्यापैकी फुलेनगरपासून तर दसाण्यापर्यंत रस्ता अवघ्या पंधरा दिवसात खराब झाला आणि एक सेव्हिंग बचत अकाउंट मध्ये तीस करोडची मी मला माहिती पण भेटली नाही आणि त्या विरोधात दोन उपोषण झाले, कुठलंही पत्र मला भेटलं नाही. उलट पहिलं उपोषण मी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर झालं, दुसरं अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालं. हे नेमकं सार्वजनिक बांधकाम खाते नेमकं कशाच्या दबावाखाली आहे की नेमकं क क गेंड्याचं कातडं पांघरलेलं आहे तेच समजत नाही. उपोषणाला घाबरत नाही. आता एक त्यांच्या नावाने एक मुंडन करून उपोषणाची सुरुवात केली आम्ही, तर त्याची एक क्वालिटी झा या दोन मागण्या घेऊन तर ए सी बीच्या मार्फतीने क्वालिटी कंट्रोल स याची चौकशी झाली पाहिजे. या मागण्या घेऊन मी आता उपोषणाला, आमरण उपोषणाला, बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बघू आता काय होतंय.